मला प्रभात फेरी चालली शाळेची आणि मी चालले ग्रामपंचायत मध्ये. तर इकडे दिसलं का? चला, ग्रामपंचायत इथंच आहे. त्या मॅडम आहेत शाळेतल्या, सासूबाई पण आहेत आणि अंगणवाडीच्या मॅडम आहेत त्या. चला जाते ग्रामपंचायत मध्ये. तुम्हाला तिकडं प्रभात फेरी आता परत जावं. मॅडम बघा.
थोडस हा त्याच्याला होय, त्याला गोळा झाल्याशिवाय नाही होणार मॅडम. मातीत खोचलं जाईना आता ते.
ग्रामसेविका आहेत आमच्या. अगं इकडे पाठीमाग ग्राउंड आहे कबड्डीचं. चला आणखीन घरचं गडबड आहे, लग्न आहे घरात.
सकाळी उठल्यापासून इतकं कसं तरी तुम्हाला फुग सुद्धा फुग वाटाना, नाहीतर मग आपण नाही का हळू गाडी
टायमिंग
इतकी जोरात गाडी.
जेवणाचा वेळ झाला ना त्यांनी तसं होतं.
चला आम्ही आलो आता कार्यक्रम बघून 26 जानेवारीचा. आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळीच द्यायच्या होत्या पण आमच्या इथं लय आवाज येत होतो गाण्यांचा यांचा, मग कॉपीराईट पडतो, त्याच्यामुळं मग बोलून नाही व्हिडिओ म्हणजे काढला, म्हणजे थोडाफार काढला. आणि इथलं इथं पण झालं होतं. आता घरी आलोय आम्ही कार्यक्रमावरून. आणि आम्ही यशला येतातच त्याच्या शाळेतून घेऊन आलतो. भैया नको म्हणला यायला, तर भैया यशला हो का 3 मेडल भेटले. तर म्हणजे आज 26 जानेवारी निमित्त मग काय असं स्पर्धा वगैरे घेतलेल्या असतात ना, त्याच्यात मग नंबर हे आले, मग ते त्या दिवशी हे करतात ना मुलांना. तर का 3 मेडल पण मिळालेले आहेत. ठीक आहे ना, सर्टिफिकेट, 3 सर्टिफिकेट आणि 3 मेडल मिळालेले आहेत. तर यशला शुभेच्छा द्या. चला आता घरी जायचंय, घरी लग्नाचं तिथं आवरायला ह्याला आवरून जावं लागेल. 2चं लग्न आहे. तर आता 12 वाजले, तर आता चहाही पिऊन जातो.
Bhagavata dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvaka tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
परिवारातर्फे शाल, पुष्प आणि श्रीफळ देऊन हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे.
या ठिकाणी सर्वांनी ते भवन्तु ते भवतु सब्ब मङ्गलं रक्खन्तु सब्ब विनंती, याच ठिकाणी महिला बसल्यात, त्यांनी जेवणासाठी बसायचं याच ठिकाणी ना.
आत्यांचा चाललाय फोटो काढायचा मग.
या ठिकाणी दौंड शुगरचे डोंगरे साहेब.
प्रतीक नाही आला, कोणच नाही आलं. शाळेत ते चाललं दोघं जण.
जेवायला आलोय, चाललंय वाढायचा का. यश पण आहे वाढाय आमचा. यश इकडे बघ, बाबू इकडे बघ. बटाटा हे दे की बाई, मसाला आहे भरपूर त्याच्यात. आम्ही आताच बसलोय. इथं टाक बाळा, नाही इथं टाक, इथं टाक. बस.